चिकनचे लॉलीपॉप म्हणजे चिकन पकोडे फ्राय. तर ओके, चला आपण बघूया. शेखर आपल्याला चिकनची रेसिपी करणार आहे, म्हणजे पकोडे, चिकन लॉलीपॉप.
ती लीक नाही करायची आहे रेसिपी, कारण तुम्ही शिकलो तर माझ्या पोटावर पाय दिसतो.
अच्छा, ओके, चालेल. तू धंदा टाकत असेल तर बोल. चला, इथं आपण पत्रिका ठेवूया. दोन पत्रिका आणल्या होत्या. नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळ झालेली आहे आणि आजचा आमचा इथला दिवस, तिसरी व्हिडिओ आजची आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण चाललो जेजुरीला. आपल्या समोर जर तुम्ही बघितलास तर समोरच जेजुरी आहे. रात्री आपण दाखवली होती, पण आता समोरून सूर्य आलाय, त्याच्यामुळं काही दिसत नाही. आणि आता सकाळचा टाइम झालाय, तर आता आपण बघूया तिकडं विशू काहीतरी बनवतंय, चहा बनवतोय. गाईज, आपण बसमध्ये बसलो आणि सगळे जण बसमध्ये चाललोय देव दर्शनाला. तर जरा लांब आहे, येताना आपल्याला चालत यायचं आहे, म्हणून आपण जाताना बस घेऊन चाललोय आणि येताना आपल्याला सामान पण घेऊन यायचं आहे. चला, सगळे आले का? चला, येलकोट येलकोट सदानंदाचा. चला, यो काय किरण आला, किरण.
आज अनिकेत स्पॉन्सर आहे. आज आपल्याला अनिकेत स्पॉन्सर आहे, कारण की आपण सेलिब्रेट करणार आहोत
आणि अनिकेतची अॅनिव्हर्सरी आहे, सेकंड अॅनिव्हर्सरी. तर लग्ना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुला अनिकेत.
आणि रात्री जाताना फक्त
हा, रात्री अनिकेत कडून सोय आहे.
प्लेट द्यावी दोन ही अशी अनिकेत.
अनिकेत, सोय आहे ना आपल्याला? हो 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 बोलते.
आज तो मला काय नाही काय बोललाय, त्याला लॉलीपॉप मी देणारच नाही.
हा ना?
त्याला तू
तो मला प्रत्येक वेळी हा, माझी तर सबूत आहे भरपूर जण.
बोललास तू अनिकेत, बोललास. म्हणजे लॉलीपॉप देणारच नाही तू?
देणारच नाही, हड्डी नाही तुला.
काय बोलतोस अनिकेत? तू जाहीर माफी माग त्याची, जाहीर माफी माग.
तो माफी कधी मागल? लॉलीपॉप जेव्हा देईल तेव्हा तो माफी मागल. आता नाही माफी मागायचा.
आपण मागतच नाही त्याच्या इथून काय ठेवून डायरेक्ट घ्यायचं.
मग आता तेल टाकेल आता लगेच.
बाजूला घेऊ.
हा.
अनिकेत यांना काय देऊन टाकू का?
हे बघ काय बोलते अनिकेत, तुझ्या काय बोलते बघ.
कॅशर मी आहे अनिकेतचा.
मार्केटमध्ये येऊ आपण आणि मार्केटमध्ये फोन करू. मार्केटचं झालं ना का फोन करू.
समोरून पब्लिक तर जाम येत आहे, म्हणजे गर्दी असेल बहुतेक वर जायपर्यंत. 8:30 वाजताच गर्दी आहे पण जाम.
चला दर्शनाला.
जाऊया दर्शनाला. ए, आपण काल बोललो होतो का त्या पाटच्या पण जायचं आहे, पाटी नाही जायचं.
कडेपठारला.
कडेपाटाला.
वेलेअभावी नाही जायला भेटणार, वेलेअभावी नाही जायला भेटणार.
अच्छा, टाइम कमी आहे आपल्याकडं. याचीच मुलाखत घेतोय. टाइम कमी आहे आपल्याकडं, त्याच्यामुळं.
रात्रीचा प्रोग्राम केला तो तुला कसा वाटतंय असा त्यांना विषयला विचार. हा, समजला समजला.
अच्छा, नाही नाही, तो गंभीर विषय आहे, तो आपण नंतर त्या विषयावर चर्चा करू. पण सध्या आपल्याला जायचं होता कडेपाठारला, तर तिकडं काय आपण जाणार नाही आहोत, कारण की टाईम आपल्याकडे कमी आहे. आपल्याला एकच ही समोरची जेजुरी, नवीन जेजुरी जी आहे ती करूनच खाली उतरून जेवण वगैरे करून मग रूम सोडायचा आहे. यस, समोर गणेश मंदिर. तर चला, आता आपण एंट्रन्सला आलेलो आहे. आपण ह्या राईट साईडच्या दरवाजाने चाललो आहे, कारण की लेफ्ट साईडचा दरवाजा जो आहे एंट्रीचा, तिथं काम चालू आहे त्या दरवाजाचं. तर आपण ह्या दरवाजाने एंटर करणार आहोत. चला, इथं आपण पत्रिका ठेवूया. दोन पत्रिका आणल्या होत्या. दोन पत्रिका आणल्या होत्या. आता एक पत्रिका आपण त्या खालची देवाजवळ ठेवली. आता ही वरती खंडोबाच्या देवाजवळ आपल्याला ठेवायची आहे. तर तिकडं आपल्याला व्हिडिओ शूट करता येणार नाही, कारण की तिकडं व्हिडिओ शूट करून देत नाही मित्रांनो. आता आपण जाऊया देवाजवळ, ही पत्रिका ठेवूया.
एकदम वर आहे ना, इथं पाय जास्त दुखतात.
किती? हे घ्या, हे घेऊ ना. चला, आपण पण भंडारा घेतलेला आहे आणि आता जाऊया आपण पाया पडायला.
सध्या मंदिराच्या बाहेर ना दर्शन आपला झालेलं आहे. आता देवळात आपल्याला जायचं आहे आणि सकाळच गर्दी आहे. मी इकडे सोटे मारामारी चालू आहे. लाईनीला इकडे गर्दी आहे आणि आपल्याला पण रांगेत जायचं आहे, पण आपली मंडळी अर्धी पाठी राहिले म्हणून आपण एक साईडला इथं देवळाजवळच साईडला थांबलेलो आहे का. जेव्हा ते येतील सगळे तेव्हा आपण सगळे एकत्र रांगेत राहायला जाणार आहोत मंदिरात दर्शनासाठी. जेजुरीला गर्दी बघू शकताय तुम्ही किती आहे दर्शनासाठी. अजून 9च वाजलेत आणि 9 वाजता एवढी गर्दी आहे. तर आपण थोडे बघा, आपली पोरं सगळी एका साईडला थांबलेत. काय बऱ्याच बऱ्याच टायमानंतर आपण पोचलो देवळाच्या दर्शनाला बरोबर. आणि अशा प्रकारे आपला दर्शन होत आहे. तुम्हाला चला एंट्रन्सला. आणि अशा प्रकारे आपण दर्शन करून झालेलं आहे आपला. तर चाललं.
चालू आहे ना आता?
एक मिनिट हा, एक मिनिट.
जय मल्हार. प्रशांत धर असा, मी पण असा पकड, मी पण उडवतो.
तर चला, आपला मस्त दर्शन झालेला आहे आणि आता इथून एक फोटो वगैरे काढूया आणि मग निघूया पुढच्या रस्त्याला. हळूहळू थोडा फोटोशूट करूया.
फोटो शूट करून.
26 जानेवारी निमित्ताने मस्त सजवलेला आहे फुलांनी. जय मल्हार. आणि इकडे फोटोशूट आणि इकडे नेले आता तुम्ही बघू शकताय.
ए, मोबाईल मध्ये. ए, शेखर, मोबाईल दे बरं. लवकर. दे बरं कॅमेरा.
हो सर, थोडं साईडला.
अरे साईडला व्हा ना जरा.
गाईज, आपण रूमवर पोचलेलो आहे. दर्शन वगैरे आपला झालेला आहे. आपल्याला जेवणाची तयारी करायची आहे सर्वात आधी म्हणजे. तर जेवणाच्या तयारीसाठी हां सिलेंडर, शेगडी वगैरे दादा सेटिंग करताय. तर जेवणाची तयारी करताना आपण तुम्हाला दाखवू आपली काय तयारी असणार आहे. आणि तिकडं आपली बस गेली. तर आपण आता जरा फ्रेश वगैरे होऊया, कपडे वगैरे चेंज करून घेऊया, तोंड हातपाय धुवूया, मग भेटूया परत जेव्हा आपण जेवणाच्या तयारीला लागू त्यावेळेला. आणि विशू आणि सणी आलेले आहेत खरेदी करून, पाठोपाठ तेजू पण आहे. चला आता सगळे मित्र आपले मंडळी सगळे जमूया आणि जेवणाच्या तयारीला लागूया मंडळी. महत्वाचं आहे आपल्याला नाही इकडं भाज्या कापायला सुरुवात झाली, आता कांदा कापतात. आणि अनिकेत स्वतः पहिल्यांदा पिकनिकमध्ये अनिकेत एखादा कोणता तरी काम करताना दिसलाय आपल्याला. आणि चक्क तो कांदा कापतोय म्हणजे नक्कीच घरी प्रॅक्टिस त्याला आता झालेली आहे. लग्नानंतर त्याला आता प्रत्येकाला प्रॅक्टिस होतंयच. तर अनिकेत, तू काय दोन शब्द सांगशील? तू अचानक कसं काय काम करायला लागलास? तुला पहिल्यांदा बघतो आम्ही कांदा कापताना. हा, आणि अनिकेतला आपण अॅनिव्हर्सरी पहिल्याच अॅनिव्हर्सरी विश केलेला आहे त्याला आपण. आणि अनिकेत स्वतः कांदा कापतोय. काय सर्व तयारीला लागलेले आहेत. आपण फ्रेश वगैरे होऊन आलेलो आहोत. आणि आता आपण कॅमेरा ऑफ करूया, कारण की इथे शूटिंग काढायला कोण आपले काढणार नाही. आपल्याला आता कामं करायची आहेत, तर आपण कामं करून घेऊया. मग मी जेव्हा फ्री होईल त्यावेळेला तुम्हाला तिकडं सगळं काय दाखवीन. आणि हा स्वतः प्रशांत दादा कलिंगड घेऊन आलेले आहे. चांगले सिलेक्ट करा. येस, बघते घे तुझ्या कशा कापाय त्या. इकडं धुवण्या चालू आहे. अरे इकडे चिकन आहे, मटन बोललो. अच्छा, इकडं मटन आहे. ओके, मटन आणि चिकन पण आहे. त्याच्यावर अख्खा मसाला सगळा टाकलेला आहे इथं. आणि चला आपण एक साईडला बघूया, भात शिजवलेला आहे आणि इकडं कांद्याची पेस्ट आहे, यो आल्याची पेस्ट आहे आणि ही आला लसूण पेस्ट आणि ही कोथमीर मिरची पेस्ट आणि इधर भात म्हणजे राईस. ओके, तर चला आता दादा हल्लू हल्लू सगळा.
टाकतोय पहिला कांद्याची पेस्ट आणि इकडे एका साईडला खोबरा भाजलेला तो वाटण्यासाठी विशू स्वतः. चला आता आला लसूण पेस्ट.
आला ये असेल ना लसूण.
वाटलेला आहे बघ.
टाक सगळे. मस्तपैकी लाल ग्रेव्ही झालेली आहे बघा.
मटन दिला तर तो तरी बरा आणि ते होती मेंढा. मराठी. नाही, ती माहिती आहे, ती विशूला सांगलीच मी कापून ठेव.
चिकनची काहीतरी रेसिपी करायची आहे. चिकन कसला काय करणार आहे?
कुठले असेल तर मला कॉल कर.
लॉलीपॉप बनवणार आहे.
ओके, चिकनचे लॉलीपॉप म्हणजे चिकन पकोडे फ्राय. तर ओके, चला आपण बघूया. शेखर आपल्याला चिकनची रेसिपी करणार आहे, म्हणजे पकोडे, चिकन लॉलीपॉप.
ती लीक नाही करायची आहे रेसिपी, कारण तुम्ही शिकलो तर माझ्या पोटावर पाय दिसतो.
अच्छा, ओके, चालेल. तू धंदा टाकत असेल तर बोल. तर चला आपण बघूया त्याची रेसिपी कशी आहे. तो एवढा कॉन्फिडन्समध्ये बोललाय आपल्याला, तर बघूया.
पुरी
हा, काय सर्वात आधी मीठ.
सगळ्यात पहिला
तुझ्या हातात घे बा, माझ्या
2 मिनिटं.
आता लाल मसाला.
तिखट मसाला.
तिखट मसाला म्हणजे घेतलेला आहे तो. आता मसाला पूर्ण मिक्स करून झाला आणि हळद पण टाकलेली आहे आता.
हे चिकन मसाला घे.
मसाला आता आता त्याच्यासोबत लाल मिरची पावडर टाक.
सगळा टाका.
अच्छा, आता एक पॅकेट पूर्ण चिकन मसाला, आला लसूण पेस्ट.
नाही, तो फक्त आलाय. थांब थांब.
एवढी आला लसूण पेस्ट टाकून झाली आणि आता दही टाकून घे.
हे त्याच्यामध्ये.
अच्छा, चार अंडी, ओके. आणि चिकन किती आहे आपला?
2.5 किलो.
2.5 किलो.
2.5 किलो चिकन मध्ये चार अंडी. तर चला आता अंडी, हो हो, काय?
कॉर्नफ्लॉवर.
कॉर्नफ्लॉवर, ओके. आता कॉर्नफ्लॉवर संपूर्ण टाकून कॉर्नफ्लॉवर पण मिक्स करून घेऊया. नेट करून आता ठेवूया. सर्व मिक्स करून झालेलं आहे आपला. आणि आता याला किती तास ठेवायचा आहे?
अर्धा पाऊण तास.
अर्धा पाऊण तास आपण ठेवूया. म्हणजे तवशर आपला इकडे एक साईडला बघू शकता तुम्ही, मटण शिजणार आहे. मटण शिजल तोपर्यंत याला मॅरिनेट करून ठेवू. म्हणजे हो मॅरिनेट झाला का आपण याला तेलात सोडताना दाखवू तुम्हाला.
दोघांना एक द्यावा, तिने एक.
होईल लवकर, लगेच येतील. सगळे मोठे आहे ना.
ते जास्त लागलं.
पाणी म्हणजे हे करेल ते सिलेंडर उचलून पाणी नाही तर पाण्याचा बाटला घेऊन
काय नाही, काय नको, जेवणा सगळं देतील.
नाही, पहिला घ्यायचा घेऊ शकतोय ना, तू पण घेऊ शकतो.
आणि मित्रांनो, याच्यामध्ये पीस अर्धे टाकलेले आहेत, अर्धे शेखर टेस्ट करते. कसं झालंय सांग.
चांगला आलाय, उत्तम, मस्त.
जाम भारी. आणि इथं काढले होते एक लेअर, ती संपले. आणि इकडं आता आपले मंडळी जेवायला पण बसलेली आहे. तर मटण कसं झालंय सनी?
एकदम मस्त झालं.
जबरदस्त मटण पण. चला मग चिकनचे पण पीस कसे झालेत? जाम भारी झालेत. तर चला मित्रांनो, आपण पण आता जेवून घेऊया. जेवून निघताना परत भेटूया. चला सगळेजण हॅलो हॅलो, आता एका एकाने जेवून घेऊया. म्हणजे दोघं तिघं जे कोण राहिलेत भांडी घासणारे, त्याही भांडी पण घासून घ्या. ते घासतील म्हणजे घासणेच आहे. घेऊ का नाव? तर गाईज, आणि आपल्या आता जायची तयारी झालेली आहे. तुम्ही बघू शकताय का इकडं सगळा आपला सामान झालेला आहे. आणि जिथं आपण राहत होतो ज्या पॅसेजमध्ये, ते रूम तर आहेतच आणि पॅसेज तुम्ही बघू शकताय किती साफ ठेवलेलं आहे आम्ही. जिथं आमची एक सवय आहे की मित्रांनो, जिथं आम्ही जातो ना तिकडे कधीच आम्ही कुठली आमची वस्तू घाण ही ठेवत नाही. जिथं आम्ही जाणार तिथली वस्तू आमची आम्ही परत साफ केल्याशिवाय जाणार नाही. तर तुम्हाला दाखवतो, हे बघा, सगळी जशी आम्ही आलेलो ना तसे साफसफाई करून दिलेली आहे. राहिलेलं आहे फक्त रूममध्ये घाण, जे रूमची बॅगा वगैरे आहेत त्या बॅगा फक्त आपल्याला घ्यायचे आहेत. तर चला, जाण्याची तयारी आपली झालेली आहे. आणि सामान जो आपण काय डिकीतून काढला होता ना, ती डिकी पण आपण परत होती तशी भरून घेऊया सामानाने. म्हणजे जसं होतं तसा सर्व रचूया आणि जायला आपण निघूया मित्रांनो. मग पुढं भेटूया कुठं? आता कुठं जायचं आहे? एकविरा देवदर्शनला एक.
एकविरावरून अक्कलकोट.
हा, अजून?
तुला काय गव्हर्नमेंटच्या आहेत ड्युट्या, त्यांना काय फरक पडतोय?
तर ओके, चला मग आता मधल्या रस्त्यामध्ये झालाच काय जमला घ्यायचा तर तिथं भेटूया, नाही तर मग डायरेक्ट आपण कार्ल्याला भेटूया नक्कीच.
पोपट तूप टाक त्याच्यात. पोपट तूप राहतील. नरिया.
तर गाईज, फायनली आपण लोणावळ्यामध्ये पोचलेलो आहे. तर सर्वात आधी तुम्हाला समोर पायथा मंदिरचं दर्शन करतो. तर बघा, समोरच आहे पायथा मंदिर.
तो पत्रिका ठेव आणि हे बाय.
तर चला, एकविरा पायथा मंदिराशी वरती नाही जायचं आपल्याला, तर इथंच पत्रिका ठेवूया.
म्हणून विचारतो.
एकवीरेला दर्शन वगैरे आपला झालेला आहे आणि डायरेक्ट थेट आपली गाडी आलेली आहे ती साईदीप धाब्यावर जेवायला. तर सगळी मंडळी आता संपूर्ण जेवून घेईल. ऑर्डर आपण केलेली आहे. ज्या वेळेला ऑर्डर काय केली? आता स्टार्टरला आपण सध्या सूप मागवलेत. हॅलो हॅलो, जे काय मागवू ते आपण तुम्हाला दाखवू. येस, तर सुरुवातीला आपण जे ऑर्डर मागवली होती सूप स्टार्टरला, ते स्टार्टरचे सूप आलेले आहेत.
हाय गाईस, शेअर करा.
नीला सांग त्याला ऑर्डर
नाव सेव्ह करा.
आणि किरण सगळ्यांना सर्व करते.
झाले का?
येस, आपली ऑर्डर काय काय आहे? चिकन लपेटा.
त्याला बोल, त्याला बोलू, डिश घेऊन ये. दोन डिश.
आपली डिश कांदा लिंबू. ए, इकडं इकडं इकडं.
आपला सर्वांचा जेवण करून झालेलं आहे आणि आता आपली बस थेट डायरेक्ट घरच्या रस्त्याला जाणार आहे. तर आणि अशा प्रकारे आपल्या 2 दिवसाच्या 3 व्हिडिओ होत्या, म्हणजे 3 दिवसाच्या 3 व्हिडिओ होत्या, तर त्या इथं आपल्या एंड झालेल्या आहेत. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ पण आपण इथं एंड करूया आणि भेटूया आपण अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.